नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. ज्या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व सध्या राहुल गांधी यांच्यासारखे अत्यंत मर्यादित वकुबाचे नेते करतायत, त्या काँग्रेस पक्षाच्या अन्य नेत्यांकडून कसदार युक्तिवादाची अपेक्षा करावी तरी कशी? सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे या तर्कपूर्ण युक्तिवादासाठी कधीच प्रसिद्ध नव्हत्या. कारण तर्क मांडण्यासाठी मुळात अभ्यास असावा लागतो. तुम्ही कोणाच्या तरी कन्या आहात एवढा निकष तर्क मांडण्यासाठी पुरेसा नसतो. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमामध्ये बोलताना प्रणिती शिंदे यांनी देशाच्या सेक्युलर फॅब्रिकबद्दल चिंता व्यक्त केली. या सेक्युलर फॅब्रिकचं आधी पोतेरं आणि नंतर चिंध्या करण्याचं श्रेय फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षाचं आहे. praniti shinde यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख विभाजनवादी नेता अशा प्रकारे केला. पंतप्रधानांवर अशा प्रकारे दुगाणे झाडण्यापूर्वी praniti shinde यांनी आधी आपल्या पप्पांचे म्हणजे माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आणि त्यांच्या काळामध्ये पंतप्रधान असलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांचे कारनामे आठवून पाहिले पाहिजे होते. काँग्रेसवाल्यांना सेक्युलरिझमच्या बाता करण्याचा छंद आहे. सकाळ संध्याकाळ काँग्रेसचे नेते सेक्युलरिझमच्या बाता करत असतात. या सेक्युलरिझमच्या थडग्यावरच या देशाची फाळणी झाली होती. लाखो हिंदू प्रताडित झाले होते, अनेकांची हत्या झाली होती, महिलांवर बलात्कार झाले होते आणि त्या हिंदूंच्या प्रेताच्या ढिगाऱ्याखाली हा सेक्युलरिझम गाडला गेला होता. या सेक्युलरिझमची कबर बनली होती. त्या वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमामध्ये praniti shinde जे काही बोलल्या त्याचा प्रचंड गवगवा झाला. असा गवगवा करून घेणं अलीकडच्या काळामध्ये फार कठीण राहिलेलं नाही आहे. थोडेसे पैसे आणि मुठभर समर्थक एवढा माल मसाला असला तर तुमच्या कोणत्याही वक्तव्याचा गवगवा होऊ शकतो. परंतु praniti shinde जे काही बोलल्या त्याच्यामध्ये तथ्य किती होतं, अर्थ किती होता याच्याबद्दल फारशी चर्चा झाली नाही. praniti shinde जे काही बोलल्या त्याचं वर्णन असं करता येईल की त्या जसंच्या तसं राहुल गांधी यांच्यासारखं बोलल्या, म्हणजे पोकळ आणि निरर्थक बडबड. ज्या कार्यक्रमात praniti shinde यांनी हे अकलेचे तारे तोडले त्या कार्यक्रमाच्या मंचावर भाजपचे नेते आशिष शेलार आणि शिवसेनेचे प्रवक्ते संजय निरुपम हे सुद्धा उपस्थित होते. praniti shinde जे काही म्हणाल्या त्या प्रत्येक विधानाचा किस काढण्याचा आमचा अजिबात इरादा नाही आहे, परंतु त्यांच्या काही मुद्द्यांना उत्तर मात्र निश्चितपणे दिलं गेलं पाहिजे. महायुती सरकारने राज्यामध्ये लागू केलेली लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना लाच देण्याचा प्रयत्न आहे, अशा प्रकारचा दावा praniti shinde यांनी केला. म्हणजे आपण राज्यातल्या लाखो महिलांचा अनादर करतोय याचं भानसुद्धा त्यांना उरलेलं नाही आहे. praniti shinde या तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्या, एका राजकीय नेत्याच्या कन्या म्हणून जन्माला आल्या, त्याच्यामुळे गरिबी काय हे बहुधा त्यांना माहीत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी हे विधान केलं असावं.
त्यांना स्वतःच्या पक्षाचा इतिहाससुद्धा माहीत नाही आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे आणि या सरकारने महिलांसाठी अशा अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी प्रत्येक सभेमध्ये ज्या खटाखट योजनेचा उल्लेख करत होते ती खटाखट योजना नेमकी काय होती? राहुल गांधी महिलांना असं आवाहन करत होते की आम्ही जर सत्तेवर आलो तर दर महिन्याला तुम्हाला 8,500 रुपये मिळतील. हे 8,500 रुपये प्रणिती शिंदे यांच्या व्याख्येनुसार लाच ठरत नाही का? याच 8,500 रुपयाचं आश्वासन देऊन राहुल गांधी काँग्रेसला सत्तेवर आणण्याचं स्वप्न बघत होते, स्वतः पंतप्रधान होण्याचं दिवा स्वप्न बघत होते. देशातली जनता शहाणी आहे आणि काँग्रेसचे इरादे आणि काँग्रेसचे कारनामे या जनतेने पाहिले आहेत. त्यामुळे जनतेने शहाणपणा केला, राहुल गांधी यांच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. परंतु राहुल गांधी यांनी योजना जाहीर केली तर त्याच्यातून महिलांचं कल्याण होतं आणि महायुती सरकारने योजना जाहीर केली तर ती मात्र महिलांना लाच असते. ही निव्वळ बौद्धिक दिवाळखोरी आहे आणि या बौद्धिक दिवाळखोरीचं प्रदर्शन प्रणिती शिंदे यांनी त्या मंचावर केलेलं आहे. प्रणिती शिंदे यांचे युक्तिवाद कसे बेंडोक होते हे सिद्ध करण्यासाठी हे एकच उदाहरण पुरेसं आहे, परंतु आणखी काही मुद्द्यांना आपण स्पर्श करू. भाजपचे नेते मूळ मुद्द्यांना बगल देतात आणि या देशामध्ये विशेष समुदाय विशेष समुदाय अशा प्रकारच्या भाषेचा प्रयोग केला जातो. या देशाचे पंतप्रधान विभाजनवादी भाषा वापरतात, अशा प्रकारचे अकलेचे तारे प्रणिती शिंदे यांनी वापरले. प्रणिती शिंदे यांना खरोखरच आपल्या पक्षाचा इतिहास माहीत नाही आहे, आपल्या पक्षाचे कारनामे माहीत नाही आहेत. या देशामध्ये जिहादी मानसिकता आणि या मानसिकतेच्या लोकांना जर कोणी मोठं केलं असेल तर ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. हे पाप फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षाचं आहे. आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून हा काँग्रेसचा बाणा राहिलेला आहे आणि प्रणिती शिंदे त्या मंचावर नेमकं हेच करत होत्या. देश स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेसने या देशामध्ये जातीपातीचं विष तर पेरलंच, धार्मिक विषसुद्धा पेरण्याचं काम केलं आणि आज या विषाला विषारी पाती फुटलेली आहेत आणि देश त्याचे परिणाम भोगतोय. या देशाच्या संसाधनांवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे हा दावा करणारा नेता दुर्दैवाने या देशाचा पंतप्रधान होता आणि तो काँग्रेसचा नेता होता. डॉक्टर मनमोहन सिंग हे त्यांचं नाव. प्रणिती शिंदे यांना बहुधा याचा विसर पडलेला दिसतोय. काँग्रेसने कायम प्रयत्न केला की या देशातला जो मुसलमान आहे तो कायम अस्वस्थ राहावा, भयकंपित राहावा आणि हिंदूंच्या अजिबात जवळ जाऊ नये आणि काँग्रेसच्या त्या प्रयत्नांना यश आलेलं दिसतंय. आज मुसलमानांची जी मानसिकता आहे ती बघून तर असंच म्हणावं लागेल. राहुल गांधी आज देशामध्ये भारत तोडोचा अजेंडा राबवत आहेत, हिंदू तोडोचं अभियान राबवत आहेत. राहुल गांधी कोणत्याही सभेमध्ये जातीपातीशिवाय बोलत नाहीत. जातीपातीचा विषय सातत्याने लावून धरणं आणि जातीपातीची चर्चा करणं हा विभाजनवादी अजेंडा नाही तर काय, ही विभाजनवादी भाषा नाही तर काय.
praniti shinde यांनी खरं तर आपल्या पक्षाच्या विद्यमान नेत्यांकडे आणि काही भूतकाळातल्या नेत्यांकडे बघण्याची गरज आहे, त्यांचे कारनामे बघण्याची गरज आहे, त्यांचे कारनामे तपासण्याची गरज आहे. काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये काँग्रेसने कायम जिहादींना पोसण्याचं काम केलं. झाकीर नाईक नावाचा जिहादी भामटा सध्या या देशातून फरार झालेला आहे. त्याला जेव्हा कळलं की NDAचं सरकार, मोदींचं सरकार त्यांच्यावर कारवाई करणार आहे, तेव्हा झाकीर नाईकने चंबुगबाळ आवरलं आणि त्याने एका इस्लामी देशामध्ये आश्रय घेतला. हा झाकीर नाईक जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये वावरत होता तेव्हा दिग्विजय सिंग यांच्यासारख्या दिग्गज काँग्रेस नेत्याच्या सोबत तो वावरत असायचा आणि काँग्रेस नेते त्याला मोठा मान द्यायचे. हा झाकीर नाईक सरकारी अधिकाऱ्यांच्या समोर भाषणं ठोकायचा, इस्लामबद्दल त्यांना माहिती द्यायचा. अर्थात इस्लामी जिहादबद्दल त्यांनी माहिती दिलेली नसेल. झाकीर नाईक या अधिकाऱ्यांना सांगायचा की इस्लाम म्हणजे शांतता, इस्लाम म्हणजे शांतिप्रिय धर्म. बाटला हाऊसचं जेव्हा एन्काउंटर झालं तेव्हा काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी अक्षरशः अश्रू ढाळले होते. काँग्रेसच्या याच मानसिकतेमुळे जेव्हा काँग्रेस सत्तेवर होती, UPAच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बॉम्बस्फोट होत होते आणि जेव्हा इस्लामी जिहादबद्दल या देशामध्ये पराकोटीचा असंतोष निर्माण झाला, संताप निर्माण झाला, तेव्हा फक्त मुस्लिम जिहाद अस्तित्वात नसून हिंदू दहशतवादसुद्धा अस्तित्वात आहे हे दाखवण्यासाठी देशामध्ये काँग्रेस नेत्यांची जी चौकडी काम करत होती त्या चौकडीमध्ये praniti shinde यांचे पप्पासुद्धा होते. सुशील कुमार शिंदे यांच्यासारखा बेशरम आणि सुमार दर्जाचा गृहमंत्री या देशाने कधी पाहिला नसेल. अलीकडेच त्यांनी एक विधान केलं. सुशील कुमार शिंदे असं म्हणाले की मी जेव्हा गृहमंत्री होतो तेव्हा काश्मीर खोऱ्यामध्ये जायला मला भीती वाटायची. अशा एका व्यक्तीच्या हातामध्ये देशाची सुरक्षा होती जो स्वतः भेदरट होता आणि देशाचा अविभाज्य हिस्सा असलेल्या एका राज्यामध्ये जायला या माणसाला भीती वाटत होती. गृहमंत्र्याला झेड दर्जाची सुरक्षा असते. झेड दर्जाची सुरक्षा असून सुद्धा देशाचा भूभाग असलेल्या एका भूमीमध्ये सुशील कुमार शिंदे जायला घाबरायचे. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समोर सुशील कुमार शिंदे यांनी एक विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की माझ्याकडे अहवाल आहेत की भाजप आणि RSSच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये हिंदू दहशतवादाचं प्रचार प्रसार होतोय. सुशील कुमार शिंदे यांच्या या विधानावरून देशभरामध्ये प्रचंड मोठा गदारोळ निर्माण झाला, प्रचंड टीका झाली. काँग्रेसला लोकांनी अक्षरशः झोड झोड झोडलं तरीसुद्धा सुशील कुमार शिंदे महिनाभर गप्प बसले आणि पुन्हा एकदा बेशरमपणे महिनाभरानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी सुशील कुमार शिंदे यांनी आपलं विधान मागे घेतलं आणि माफी मागितली. अलीकडे सुशील कुमार शिंदे यांच्या त्या विधानाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पुन्हा एकदा उजाळा दिला आणि त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे असं म्हणाले, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समोर मी हे बोललो होतो आणि हे विधान खूप जुनं आहे, या विधानाचा विषय आता काढण्याची गरज काय? म्हणजे माणूस किती निर्लज्ज आहे बघा. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समोर तुम्ही खोटी माहिती ठेवणार आणि ती खोटी माहिती काँग्रेस कार्यकर्ता किंवा काँग्रेसचा नेता म्हणून नाही तर देशाचा गृहमंत्री म्हणून ठेवणार. तुम्ही म्हणणार की माझ्याकडे अहवाल आहे, म्हणजे काँग्रेस कार्यकर्त्यांची तुम्ही फसवणूक केलीत. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम असतात, त्या मुस्लिमांना तुम्ही खुश करण्याचा प्रयत्न केलात आणि हिंदूंना बदनाम करून तुम्ही मुस्लिमांना खुश करण्याचा प्रयत्न केलात.
praniti shinde तोच वारसा पुढे चालवत आहेत. त्यामुळे praniti shinde यांनी सेक्युलरिझमचं फॅब्रिक वगैरे अशा मोठ्या मोठ्या शब्दांचा वापर करू नये. सेक्युलरिझम म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीने नेमकं काय, तर हिंदूंना चेपणं, हिंदूंना दहशतवादी ठरवणं, हिंदूंना बदनाम करणं, हिंदूंच्या विरोधात षडयंत्र रचणं. हिंदू दहशतवाद हे हिंदूंच्या विरोधात रचण्यात आलेलं षडयंत्रच होतं. या देशामध्ये फक्त मुसलमान दहशतवादी नाही आहेत, हिंदूसुद्धा दहशतवादी आहेत असं सांगण्याचा प्रयत्न होता. म्हणजे काँग्रेसने हा बॅलन्सिंग ॲक्ट केलेला. काँग्रेसचं सेक्युलरिझम हे असं आहे म्हणजे साप साप म्हणून भुई थोपटायची, आणि त्यामुळेच काँग्रेसच्या काळामध्ये दहशतवाद प्रचंड बोकाळला होता. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बॉम्बस्फोट होत होते. सुशील कुमार शिंदे यांनी हे विधान केवळ हिंदूंना बदनाम करण्यासाठी केलेलं नव्हतं, ते सोनिया गांधी यांना खुश करण्यासाठी केलं होतं. कारण सोनिया गांधींची मानसिकता ही 100% हिंदूंच्या विरोधातली मानसिकता आहे. काँग्रेस नेते म्हणून सुशील कुमार शिंदे यांच्या विधानाकडे बघायला हवं, गृहमंत्री म्हणून बघू नका. कारण सुशील कुमार शिंदे यांच्यासारखे नेते सोनिया गांधी यांच्या 10 जनपदवर भांडी घासण्याचं काम करतात, त्यांची तळी उचलण्याचं काम करतात, त्यांना खुश करण्यासाठी त्यांचं संपूर्ण राजकारण असतं. आणि त्याच राजकारणाचा भाग म्हणून सुशील कुमार शिंदे यांनी हे हिंदू दहशतवादाचं विधान केलं होतं. तेव्हा या देशाच्या सेक्युलर फॅब्रिकचं काय होईल याचा विचार सुशील कुमार शिंदे यांनी केला नव्हता, कारण ते आपला राजकीय अजेंडा राबवत होते. त्यामुळे सेक्युलर फॅब्रिकचे धडे हिंदूंना देण्यापेक्षा praniti shinde यांनी हे धडे काँग्रेसवाल्यांना देण्याची गरज आहे, स्वतःच्या पप्पांना देण्याची गरज आहे, काँग्रेसच्या इतर नेत्यांना देण्याची गरज आहे. त्यांनी नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांना समजवण्याच्या भानगडीत पडू नये. काँग्रेसवाले ज्या सेक्युलर फॅब्रिकच्या बाता करतात ना, ते सेक्युलर फॅब्रिक फक्त हिंदूंना दहशतवादी ठरवत नाही, तर जिहादी मानसिकतेकडे दुर्लक्षसुद्धा करतं. गेल्या काही दिवसातल्या घटना आपण आठवा. रेल्वे रुळांवर गॅस सिलेंडरपासून लोखंडाच्या कांबीपर्यंत अशा अवजड गोष्टी ठेवल्या जातात की जेणेकरून या रेल्वेचे अपघात व्हावेत. एका रेल्वेच्या गाडीमध्ये शेकडो प्रवासी प्रवास करत असतात. या प्रवाशांचं सामूहिक हत्याकांड घडवण्याचा हा प्रकार आहे. या सगळ्या प्रवाशांना ठार करण्याचं हे षडयंत्र आहे आणि या षडयंत्राकडे काँग्रेसवाले अशासाठी दुर्लक्ष करतात, या षडयंत्राचा अशासाठी निषेध करत नाही, या षडयंत्राबद्दल अशासाठी बोलत नाहीत, कारण हे षडयंत्र करणारे विशेष समुदायाचे लोक आहेत. praniti shinde यांनी याच शब्दावर आक्षेप घेतला होता. तुम्ही सारखं सारखं विशेष समुदाय विशेष समुदाय म्हणून काय बोलत असता? काँग्रेसचे जे नेते बोलतात ते बरोबर आहे. भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांना गरज काय विशेष समुदाय विशेष समुदाय म्हणण्याची? त्यांनी समुदायाचं नाव घेऊन सांगावं की मुस्लिम समुदायाचे लोक हे सगळे प्रकार करतायत म्हणून. आज असे अनेक प्रकार आजूबाजूला घडताना दिसत आहेत की ज्याच्यामुळे हिंदू समाज प्रचंड अस्वस्थ आहे. रोटीवर थुंकलं जात आहे, ज्यूसमध्ये थुंकलं जात आहे, लघवी केली जाते आणि ते पदार्थ हिंदूंना दिले जात आहेत. म्हणजे अन्न हे परब्रह्म अशी हिंदूंना शिकवण आहे.
तर परब्रह्मस्वरूप असलेल्या अन्नाचा असा अनादर करून ते अन्न हिंदूंना विकलं जात आहे. या प्रकाराचा कोणीही निषेध करत नाही, ना मुस्लिमांमधले उदारमतवादी निषेध करत, ना प्रणिती शिंदे यांच्यासारखे सेक्युलर नेते निषेध करत. मजारी ठोकून जमिनी बळकावल्या जात आहेत. उत्तराखंडमध्ये अशा हजारो मजारी उद्ध्वस्त करण्यात आल्या. या मजारींमध्ये कोणाचेही मृतदेह नव्हते, कोणताही पीर नव्हता, कोणताही बाबा नव्हता. फक्त या मजारी ठोकायच्या, जमिनी बळकवायच्या, या जमिनीवर कब्जा करायचा आणि इथे आपलं प्रस्थ निर्माण करायचं. अशा प्रकारचा लँड जिहाद या देशामध्ये सुरू आहे. वक्फ बोर्डाच्या नावाखाली मठांच्या, मंदिरांच्या जमिनी लाटल्या जात आहेत, खाजगी जमिनी लाटल्या जात आहेत, या जमिनींचा धंदा केला जातोय. या लँड जिहादच्या विरोधात ना काँग्रेस नेते बोलत, ना कोणताही उदारमतवादी मुस्लिम नेता बोलत. देशामध्ये अशा प्रकारे थूक जिहाद चालू आहे, रेल जिहाद चालू आहे, लँड जिहाद चालू आहे आणि या जिहादच्या विरोधात काँग्रेस नेते मौन बाळगून बसलेले आहेत, मिठाची गुळणी करून बसलेले आहेत आणि सेक्युलरिझमची धडे ते हिंदूंना देत आहेत. ज्या हिंदूंच्या रक्तामध्ये सेक्युलरिझम आहे, ज्यांना हे थुंकलेलं आवडतं त्याने ते आवडीने खावं, परंतु अशा प्रकारच्या विरोधात जर हिंदूंनी बोलायचं नाही, अशा प्रकारची भावना प्रणिती शिंदे यांच्यासारख्या नेत्यांच्या मनात आहे, तर त्यांनी ती भावना विसरलेली बरी. प्रणिती शिंदे यांना फक्त मतं हवी आहेत, त्यांनासुद्धा मुस्लिमांचं काही भलं नको आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये मुस्लिम मागास राहिला, काँग्रेसच्या राज्यामध्ये मुस्लिम वंचित राहिला, काँग्रेसच्या राज्यामध्ये मुस्लिमांची केवळ अवनती झाली, कारण काँग्रेसला या मुस्लिमांची मतं हवी आहेत आणि मुस्लिमांना सुद्धा सुविधा नको आहेत. NDAच्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी मुस्लिमांना भरभरून दिलं, घरापासून शौचालयापर्यंत सर्व काही दिलं, पाण्यापासून विजेपर्यंत सर्व काही दिलं, परंतु मुस्लिमांना या सुविधांमध्ये रस नाही आहे. त्यांनी ट्रिपल तलाक बंद केला, अशा सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुस्लिमांना यातलं काही नको आहे. त्यांना फक्त सत्तेवर कब्जा हवा आहे एकगठ्ठा मतांच्या माध्यमातून. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचे नेते आणि मुस्लिम मतदार हे एकमेकांना पूरक आहेत. त्यांनी सेक्युलरिझमची चिंता जरूर करावी, परंतु ही चिंता आणि ही चर्चा त्यांनी आपली पक्षापुरती मर्यादित ठेवावी. भाजपच्या नेत्याने आणि हिंदुत्ववादी पक्षांना त्यांनी सेक्युलर फॅब्रिकबद्दल सांगण्याची गरज नाही, सेक्युलरिझमचे धडे देण्याची गरज नाही. प्रणिती शिंदे यांनी जे काही तारे तोडले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. आमचा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.